नमस्कार, आपण पाहत आहात चांगभलं_न्यूज. बातमी आहे साताऱ्यातून. देशाचे माजी कृषी मंत्री, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष खासदार sharadpawar यांनी केंद्रातील पंतप्रधान नरेंद्र मोदी व महाराष्ट्रातील महायुती सरकारवर कडाडून टीका केली आहे. सरकार अभ्यास न करता योजना आणत आहे, त्यामुळे RTEचे वाभाडे निघाले, तसेच लाडक्या बहीण योजनेचे निघतील. लाडक्या बहिणीसाठी पैसे कुठून आणणार याबाबत स्पष्टता नसल्याचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला आहे. वाघनखाबद्दल त्यांनी इतिहास अभ्यासकांचे समर्थन केले असून सातारा आणि नाशिकच्या लोकसभेच्या जागेबाबतही प्रथमच भाष्य केले आहे. या दोन्ही जागा ट्रम्पेट चिन्हामुळे गेल्याचं त्यांनी म्हटलंय. पाहूया sharadpawar साहेब काय म्हणाले.
लाडकी_बहीण_योजना जी आहे याविषयी तुम्ही काही खंत व्यक्त केली, ही योजना पूर्णपणे चालू होईल का याविषयी एक प्रश्नचिन्ह उपस्थित केलं.
असं आहे की राज्य सरकारने अनेक गोष्टी जाहीर केल्या, त्याची अंमलबजावणी झाली तर तक्रार असण्याचं काही कारण नाही. पण साधारणतः माझा जो अनुभव आहे की अंदाजपत्रक आत्ता मांडल्याच्या नंतर लगेचच 8 दिवसामध्ये नवीन पुरवठा मागण्या, म्हणजे अंदाजपत्रकाच्या बाहेर अधिक लागणारी रक्कम ही मागावी लागते किंवा मागण्याची भूमिका सरकार घेतं आणि त्याच्यामध्ये या सगळ्या योजना आहेत. अंदाजपत्रक याचा अर्थ काय? अंदाजपत्रक याचा अर्थ वर्षभर राज्य सरकार जे विविध प्रकारचे कार्यक्रम घेऊन राज्य चालू इच्छितं त्यासाठी लागणारा अर्थकारणाचा विषय हा अंदाजपत्रकाच्या मान्यतेतून पुरा होतो. आपण पुरवठा मागण्यासुद्धा घेतो, पण साधारणतः अंदाजपत्रक एकदा मांडल्याच्या नंतर, मंजूर झाल्याच्या नंतर 5-6 महिन्यांनी आणखी काही नवीन गोष्टी करायच्या असल्या तर पुरवणी मागण्या ही करण्याची पद्धत आहे. इथे काय झालं आहे की अंदाजपत्रक मांडलं आणि 8 दिवसात पुरवणी मागणी, आणि पुरवणी मागण्या ठरवण्याचा हा कालावधी हा अतिशय कमी आहे, पण ठीक आहे, सरकार करते, माझं काही म्हणणं नाही. पण ज्या मागण्या ज्या कार्यक्रमाच्यासाठी आपण करतो त्या कार्यक्रमाची एकंदर लागणारी रकमेची गरज आणि शासनाकडे आत्ता असलेली निधी याच्यामध्ये जर प्रचंड अंतर असेल तर त्याची अंमलबजावणी किती होईल हे सांगता येत नाही.
अनेक गोष्टी त्यांनी जाहीर केल्या. मुलींचं वरचं शिक्षण हे सगळं मोफत केलं, चांगली गोष्ट आहे. पण मला शैक्षणिक संस्थांची चिंता आहे, कारण मोफत शिक्षणाचा सगळा खर्च सरकार देणार हे सरकारने जाहीर केलं. आणि आत्ताच लक्ष्मणराव मानेंच्या संस्थेमध्ये आपल्याला अनुभव आहे की पाठीमागच्या 2-2 वर्षाचं लेणं, त्यांचं अनुदान हे अद्याप आलं नाही. आता या लहानशा संस्थेमध्ये 2 वर्ष अनुदान द्यायला सरकारला उशीर होतो, तर सबंध राज्यामधल्या सगळ्या मुलींच्या शिक्षणाच्या संबंधीचं जे खर्च आहे ते वेळेला मिळेल का नाही याची शंका आहे. आणि तो नाही मिळाला तर शैक्षणिक संस्था चालवणं हे अडचणीचं होऊन बसेल. पण या सगळ्या गोष्टी जाहीर केल्या, आता बघूया काय काय त्याच्यात होते.
साहेब, दुपारी त्यांनी घोषणा केली आणि रात्री GR काढला, त्यामुळे महिलांच्या गर्दी झाली आणि आता पुन्हा त्यांनी नियम बदलला आहे, त्याबाबत काय म्हणाल आपण?
असं आहे की गर्दी होणारच. माझा तर सगळ्या महिलांना किंवा सामाजिक जीवनात काम करणाऱ्या सगळ्यांना आव्हान आहे की या महिलांना योग्य मार्गदर्शन करा, त्यांना फॉर्म त्यांचा भरून द्या, त्यांना त्या केंद्रावर घेऊन जा आणि त्यांचा फॉर्म सादर करा. समाजातल्या सार्वजनिक जीवनात काम करणाऱ्या सगळ्या घटकांनी हे कामच पुढच्या 10 दिवसात करावं की या सगळ्या महिलांचे फॉर्म भरून सरकारकडे दाखल करणे.
वाघनख्या ह्या इंग्लंडवरून आणल्या जात आहेत, त्याबाबत काय तुमचं मत आहे? वाघनख्या.
वाघनखे जे आहे ते ओरिजिनल नाहीत असं काही जणांच्या संशोधनाने सांगितलंय.
त्याच्यावरनं वाद सुरू आहे.
असं आहे की इंद्रजित सावंत यांचं इतिहासातलं ज्ञान याची मला कल्पना आहे आणि ते अभ्यासू आहेत, त्यांचं योगदान आहे आणि त्याच्यात त्यांचं मत आहे, मी काही इतिहास तज्ज्ञ नाही आणि त्यामुळे याचा जाणकार असं जे मत आहे हे मत एकदम दुर्लक्ष करू नये.
साहेब, तुतारीबाबत आपण निवडणूक आयोगाकडे हे केलेलं आहे, पण आपल्या प्रिन्स एक्झिक्युटिव्ह हॉटेलमध्ये बी सांगितलेलं की तुतारी अपक्षांची आहे, तर त्याबाबत तुतारी चिन्ह
नाही, निपाणीचा विषय आहे, निपाणीचा विषय.
निपाणी, हा निपाणी चिन्ह.
तुतारी आणि निपाणी दोन्हीही एकत्र असल्यामुळे आपण ते निवडणूक आयोगाकडे तुम्ही तक्रार केलेली आहे.
नाही, आम्ही
पिपाणी, निपाणी सगळं.
आमच्या निपाणी तुतारी असं नाही, तुतारी वाजवणारा माणूस ही आमची खूण आहे. त्या खुणेचा गैरप्रचार काही लोकांनी केला आणि त्याचा परिणाम मतदानावर झाला. आता उदाहरणार्थ नाशिक जिल्ह्यामध्ये एक आदिवासी सीट, त्या ठिकाणी आदिवासीमध्ये काम करणारे आदिवासी समाजाचे भगले सर म्हणून आमच्या पक्षाचे उमेदवार होते, ते निवडून आले पण ज्याने एकंदर मतं पडली त्याची 1 लाख मतं वाया गेली तिफारी आणि तुतारी या गोष्टीवर. माझ्या मते सातारची जी जागा आहे तिच्यामध्ये सुद्धा असा प्रकार झाला. बीडमध्ये आमचा उमेदवार निवडून आला, पण त्याची 55,000च्या आसपास मतं या तिफारी का तुतारी या गैरसमज झाला. आणि म्हणून आम्ही इलेक्शन कमिशनच्याकडं आणि सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलो होतो. त्याची काल तारीख होती. आणखी 2-3 विषय होते. एक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जो आम्ही लोकांनी स्थापन केला, नंतर हा पक्ष घेऊन आमच्यातलेच काही सहकारी गेले आणि निवडणूक आयोगाने त्यांना मान्यता दिली आणि त्यामुळं पक्ष, चिन्ह या सगळ्या गोष्टी आमच्या हातातून गेल्या होत्या. पण आम्ही कोर्टात.